राहुल्या, ए,
हा बोल ना.
काय होतंय काय रे तुला?
अरे इथं दुखतंय मानेमध्ये, डॉक्टरनं दाखवलंय मी.
अरे वा, डॉक्टर केला?
नवरा केला नाही, डॉक्टरला दाखवलंय, डॉक्टर केलंय.
नवरा?
नवरा नाही रे, ते तपासलं, चेक केलं.
हा हा हा, काय म्हणाला?
तो म्हटलं की थोडंसं मालिश करावेल.
मालिश?
हा मालिश.
मालिश? अरे वा, कोण डॉक्टर करणार का रे? डॉक्टर
काय माहीत नाही.
नर्सला करायला सांग. पाच दिवसात तुझ्या मालिशने फरक पडेल. डॉक्टर महिना लावल. बाईला सांगा, बाई नर्सला सांग मालिश करायला, डॉक्टरांना सांग तसं. हा,
गोळ्या दिल्यात.
गोळ्या संत्रीच्या
हा, संत्रीच्या गोळ्या दिल्या.
बिस्किट दिलं का? बिस्किट?
नाही रे, बिस्किट नाही दिलं.
अरे मी सांगतो, त्या गोळ्या आणि पार्लेजी खा, पार्लेजी शुद्ध भरे आणि शक्ती भरे, ताकद येईल. खरं आहे.